आपल्या योग संस्थेमध्ये, भेकराईनगर योग संस्थेमध्ये योगाचं ज्यावेळी प्रशिक्षण दिलं जातं ते अतिशय शास्त्रीयशुद्ध पद्धतीनं आपल्याकडे शिक्षण दिलं जातं. तर मी कालच एक मेसेज वाचला किंवा बातमी वाचली की जे लोक व्यायाम करतात ते अशास्त्रीय पद्धतीने केले, पण आपल्या इथं तज्ज्ञ शिक्षक मांढरे सर आहेत, पवार सर आहेत, चौधरी सर आहेत, परत रोकडे सर आहेत आणि त्यांच्याबरोबर मीही असतो. तर पुढ्यांचा अभ्यास आम्ही सरळ 3 ते 4 महिने घेतो, त्यांच्यात बऱ्यापैकी फरक पडलेला आहे.
सर्वांच्याच मदतीने, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, प्रेमाने, आशीर्वादाने, तुमच्या शुभेच्छाने चाललेला वर्ग असाच सुस्थितीत आणि चांगल्या पद्धतीनं कायमस्वरूपी चालू राहावा ही आपल्या सगळ्यांची इच्छा आहे. सगळ्यांची प्रेरणा जर मिळाली तर तो निश्चितपणे राहील. आणि प्रत्येकाने आपा मित्राशी, आपल्या शेजारी सर्वांना सांगून प्रत्येकाला योग करण्यासाठी सहभागी करून घ्यावं एवढीच विनंती आहे. हे ज्वलंत उदाहरण आहे आपल्यासमोर असणारे सुनील खुडे.
पुढे सर.
हे अतिशय स्मृतिभ्रंश, त्याचप्रमाणे paralysis या दोन्ही आजारातून आत्ता सावरत आहे. 3 महिन्यामध्ये हा त्यांच्यातली झालेली सुधारणा ही निश्चितपणे याच्या पाठीमागं हे योगाचं बळ आहे, आपल्या सर्वांचं प्रेम आहे, सर्वांचं मार्गदर्शन आहे. त्या मार्गदर्शनाखाली ती व्यक्ती आज चांगल्या स्थितीत येत आहे, एक कुटुंब सुधारत आहे. याच्यासारखं दुसरं पुण्य आपल्याला काही नाही आहे. तर ह्या क्लास असाच चालू राहावा एवढीच इच्छा. धन्यवाद.
आता माझ्यासमोर हे खुडे सर आहेत, त्यांना paralysis झालेला होता. आमच्या ह्या योग संस्थेमध्ये आल्यानंतर त्यांना खूप काय बरं वाटतंय आणि त्यांच्याकडून मी जो अभ्यास करून घेतला त्याच्याबद्दल मी थोडंसं सांगणार आहे. त्याच्या आधी खुडे सर सांगतील पहा.
नमस्कार, मी लिहिता येत नाही, सगळं पटपट बोलतो, व्यायाम करतो, सकाळचा उठतो, बरोबर, आणि रोज व्यायाम करतो, बरोबर.
चालतं. तर मित्रांनो, त्यांना आत्ताशी थोडंसं बोलायला यायला लागलेलं आहे, आत्ताशी त्यांचे हात चालायला लागलेले आहेत. तर मित्रांनो, हात चालण्यासाठी आणि व्यवस्थित बोलण्यासाठी मी काही अभ्यास, योगाचा अभ्यास देतोय की जर त्यांची मेडिकल ट्रीटमेंट चालू आहे, लक्षात घ्या, त्यांचा अभ्यास हा योगाचा अभ्यास इथं करतात आणि मेडिकल ट्रीटमेंट तिथं करतात.
चालेल.
तर आपणाला औषधाबरोबर, डॉक्टरच्या औषधाबरोबर आपण त्यांना हा योगाचा अभ्यास की जेणेकरून त्यांना कसं लवकर बरं होईल त्यासाठी मी अभ्यास त्यांच्याकडून करून घेतो, ते रोज करून घेतो. ते तुम्ही आता पहा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या नातेवाईक किंवा मित्रमंडळींना जर अशा पद्धतीचा आजार असेल तर तुम्ही त्यांच्याकडून हा अभ्यास करून घ्या. मित्रांनो, हा अभ्यास कसा करायचा की जेणेकरून ज्यांना paralysis झालेला आहे किंवा त्यांचे हात चालत नाही अशा लोकांसाठी अभ्यास कोणता करायचा त्याच्याबद्दल मी थोडक्यात सांगणार आहे. सुरुवातीला काय करायचे, भ्रामरी करायची. कानामध्ये बोट टाकायचं आणि फक्त मचं गुंजन करायचं. भ्रामरी करायची सलग 5 वेळा. मी सांगण्यासाठी फक्त 5 वेळा सांगतो, तुम्ही घरी अभ्यास करताना जास्तीत जास्त भ्रामरी करा. तर ही भ्रामरी केल्यानंतर काय होतं, कानामध्ये बोट टाकल्यानंतर जे व्हायब्रेशन्स येतात ते मेंदूपर्यंत पोचतात. मेंदू असा व्हायब्रेट होतो. म्हणजे काय केलं, कानामध्ये बोट टाकायचं, ओठ अर्धवट मिटलेले आहेत, ओठ अर्धवट मिटलेले आहेत आणि दातसुद्धा एकावर एक असे अलगद ठेवलेले आहेत. त्यावेळी दात ज्यावेळी व्हायब्रेट होतात त्यावेळी आपल्या मेंदूच्या जाग्याला अशी कंपनं तयार होतात. ही कंपनं आपला मेंदू चांगला व्यवस्थित राहण्यासाठी त्याचा उपयोग होतो. मोठ्या माणसासाठी सुद्धा वापर होतो, paralysis झालेल्या लोकांनाही चांगला उपयोग होतो, लहान मुलांसाठीही चांगला उपयोग होतो. हा भ्रामरीचा अभ्यास रोज करायचा. आता त्याच्या पुढचा अभ्यास सांगतो. दोन्ही हात धरायचे, असे पुढे घ्यायचे, असे हात मूठ आवळायचे, जोरात आवळायचे, सोडायचे. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
विश्राम. तर मित्रांनो, हे असे बोट आवळायचे आणि सोडायचे म्हणजे काय होतं, हे बोटं जे आहेत त्या बोटाच्या नसा हे रिकाम्या होतात. आता ह्या बोटांच्या नसा रिकाम्या करण्यासाठी जर हे आपल्या जिममध्ये सुद्धा मिळतं हे इन्स्ट्रुमेंट, तर काय करायचं आहे, हे असं धरायचं आहे आणि अशा पद्धतीनं ताणायचं आहे. घ्या, दाखवा त्यांना की जेणेकरून आपल्या मनगटात आणि बोटामध्ये ताकद तयार होईल. अशा पद्धतीनं हा आम्ही अभ्यास करून घेतो. आणि मित्रांनो, त्याच्या पुढचा जर अभ्यास करायचा असेल किंवा त्यांना जास्तच बोटं बी चालवता येत नाही, पण त्याने काय करायचं आहे, हा एक बॉल आहे, आपल्या खेळातला बॉल आहे, हा खेळातला बॉल आहे ना, त्यांना फक्त काय करायचं आहे, असा उचलायला लावायचा आहे. पहा, असा बोट घ्यायची आणि असा उचलायला लावायचा आणि सोडून द्यायचा. असा बॉल धरायचा आणि सोडून द्यायचा. करून दाखवा सर, बॉल पकडा, असा असा धरायचा आणि सोडून द्यायचा. म्हणजे त्यांची बोटं आताशी चालू झालेली आहेत आणि चालू झाल्यामुळं थोडासा वेळ लागणार आहे, पण निश्चितप्रमाणे फरक पडतोय. हां बघा, त्यांना बोट पकडता येत नाही, पकडता येत नाही. त्यासाठी हा बोटाचा अभ्यास रोज करायचा आहे. असं धरायचं, सोडायचं आहे. अशी बोटं जोरात दाबायचे, सोडायचे, अशी बोटं दाबायचे आणि सोडायचे. हा एक अभ्यास झाला. परत हा एक अभ्यास झाला. सोपं सोपं सांगतोय, खूप अवघड नाही. योगामध्ये यायचं आणि तंदुरुस्त होऊन जायचं. ह्या योग संस्थेमध्ये कुठलीही फी आकारली जात नाही. मांढरे सर मुख्य, तर परत ढोक सर हे सुद्धा मोठे आहेत, मोठ्या पदावर आहेत, फी घेत नाहीत. पुढचा अभ्यास मित्रांनो लगेच पाहून घ्या. काय करायचंय, एक भिंत आहे ना, भिंत, ह्या भिंतीला असा हात लावायचा आहे. आपलं पोट भिंतीला लागलं पाहिजे अशा पद्धतीनं, आणि आपला हात इकडे पहा, अशा पद्धतीनं गोल फिरवायचा आहे. आपला हात भिंतीला असा गोल फिरवायचा आहे. तुम्ही करून दाखवा, तुम्ही करून दाखवा. भिंतीकडे तोंड करायचं, गोल फिरवायचं. हा, भिंतीला गोल मारा, भिंतीला धरा. हा फिरवा, फिरवा.
तर मित्रांनो, हा हात असा गोल फिरवल्यानंतर आपल्या ह्या खांद्याचे आकडलेले स्नायू बरे होतात किंवा त्या स्नायू रिकामे होतात आणि आपल्याला खूप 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 बरं वाटतं. हा अभ्यास अतिशय छान आहे. चला करून दाखवा. हा अभ्यास कमीत कमी 10 वेळा करायचा आहे. एका हाताने असं भिंतीला उभं राहायचं आणि असा हात गोल करायचा आहे. 1, 2, 3, 4. घरी अभ्यास करताना 10-10 वेळा अभ्यास करायचा आहे. 1, 2, 3, 4. अतिशय महत्त्वाचा अभ्यास आता त्याच मेंदूसाठी, त्याच डोक्यासाठी, त्याच paralysis साठी हा अभ्यास आज आम्ही देतोय. पहा, खूप छान अभ्यास आहे. साधं बसायचं आहे, बसा साधं. आणि आता हा मानेचा व्यायाम, मानेचा व्यायाम करायचा की मानेचा व्यायाम केल्यानंतर काय होतं, मानेच्या आखडलेल्या स्नायू किंवा ब्लॉक झालेले, ज्या नसा ब्लॉक झालेल्या असतात त्या रिकाम्या होतात, मेंदूला रक्तपुरवठा छान पद्धतीने होतो आणि आपला जो paralysis किंवा डोक्याचे आजार कमी व्हायला मदत होते. बसताना साधं बसायचं आहे, मान डाव्या साईडला टाकायचे, सरळ यायचे, उजव्या साईडला टाकायचे, सरळ यायचे, पुन्हा डाव्या साईडला जा, पुन्हा सरळ, पुन्हा उजव्या साईडला या सरळ, पुन्हा डाव्या साईडला या सरळ. हे कमीत कमी नॉर्मल माणसाने 3-3 वेळा करायचे आणि जे पेशंट आहेत त्यांनी जास्त वेळा केले तरी चालतं. आता मान आपल्याला डाव्या साईडला घेऊन जायचे. पहा, चालू करूया आपण. जाऊ द्या डाव्या साईडला, या समोर, जाऊ द्या उजव्या साईडला, या समोर, पुन्हा जाऊ द्या डाव्या साईडला, या समोर, पुन्हा उजव्या साईडला, या समोर. तर मित्रांनो, हा अभ्यास घरी करताना जास्तीत जास्त वेळ करायचा आहे. आता मान गोल फिरवायचे. चला, 1, 2, 3, विरुद्ध दिशेने. 1, 2, 3. नॉर्मल माणसाने तीन तीनच वेळा करायचा. आणि जे पेशंट असतात किंवा आजारी असतात, मानेमध्ये गॅप असणारे किंवा डोक्याचे आजार असणारे, त्यांनी जास्त वेळा केला तरी चालतो. आता त्याच्या पुढचा अभ्यास लगेच हा मान आणि खांद्याच्या शिरा आकडले रिकाम्या होण्यासाठी डाव्या हातात उजवा टाकायचा आहे आणि असाच वर घ्यायचा. येऊ द्या वर, चला येऊ द्या वर. आपले खांदे किंवा दोन्ही हात आपल्या खांद्याच्या सरळ रेषेत येऊ द्यायचे आणि आपलं जे होनवटी आहे ती आपल्या तळहाताला लागली पाहिजे. येऊ द्या खाली. 2, पुन्हा एकदा हीच क्रिया करायची. 3, 4, पुन्हा एकदा हीच क्रिया करा. 5, 6. मित्रांनो, हे खांदा, मान, मानेच्या आकडलेल्या शिरा, मेंदूला रक्तपुरवठा जो अडथळा असतो तो कमी होण्यास मदत होते. आता त्याच्या पुढचा अभ्यास लगेच पाहून घ्या. दोन्ही हात असे आतल्या साईडला खेचा, त्याचा आतल्या साईडला जाऊ द्या मागं, जाऊ द्या मागं, पुन्हा येऊ आतल्या साईडला येऊ द्या, जाऊ द्या मागं, पुन्हा आतल्या साईडला जाऊ द्या मागं, पुन्हा आतल्या साईडला जाऊ द्या. हे खांदा, मान आणि माने, खांदा आणि मान याच्यामध्ये आकडलेल्या शिरा रिकाम्या होण्यासाठी ह्याचा खूप छान पद्धतीनं फायदा होतो. आता त्या पुढचा अभ्यास लगेच बघून घ्या. डाव्या मानेनी हाताला ताण द्यायचा आणि हाताने मानेला ताण द्यायचा, दोन्ही एकमेकाच्या विरुद्ध फोर्स तयार करायचा आणि ताण द्यायचा. 1, 2, 3, 4. पुढे येऊ द्या, पुढच्या साईडला ताण द्या. 1, 2, 3, 4. उजव्या साईडला ताण द्या. 1, 2, 3, 4. डाव्या साईडला ताण द्या. 1, 2, 3, 4. आता मानेला थोडं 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 मारायचं, डोक्याला मानेला मारायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. मान चोळून घ्या. उजव्या हाताने मान, डाव्या साईडची मान चोळा, डाव्या हाताने उजव्या साईडची मान चोळा.
विश्राम. तर मित्रांनो, हा अभ्यास आपल्या पूर्वजांचा आहे. तर आपल्या पूर्वजांचा अभ्यास आपणच पुढे न्यायचा आणि विशेष म्हणजे त्याचा उपयोग मला जरी ही विद्या येत असेल तर मी ह्यांच्याकडून अभ्यास करून मी ह्यांना बरं करू शकतो. पण लक्षात घ्या, ह्यांची ट्रीटमेंट चालू आहे, डॉक्टरचे ट्रीटमेंट बरोबरच हा अभ्यास करायचा आहे, हेही लक्षात घ्या. मित्रांनो, हा अभ्यास तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं जे काय म्हणणं असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.